हॅलो फ्रेंड्स, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये रविराज आणि घरातील सर्वच मंडळी नाटक बघण्यासाठी निघालेले असतात. प्रियाने केलेल्या प्लॅननुसार तीही त्यांच्याबरोबर असते. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, रविराज आपल्याला नाटकाला जायला उशीर तर होत नाही ना? मला नाटक सुरू झालं की आतमध्ये जायला नाही आवडत. त्या कलाकारांनाही डिस्टर्ब होतो आणि प्रेक्षकांनाही डिस्टर्ब होतो. तेव्हा रविराज म्हणतात, पूर्णाई आपण वेळेपूर्वीच पोहोचू. मित्रांनो, आता प्रिया मैत्रिणीचा फोन आलेला नाटक करते. ती मैत्रिणीला म्हणते, बोल वर्षा, मी ना आता माझ्या घरच्यांसोबत नाटकाला चालले आणि अगं इतक्या वर्षांनी मी आईसोबत नाटकाला चालले. मला शक्य नाही होणार. मग प्रिया फोन ठेवते. तेव्हा रविराज विचारतात, काय गं तन्वी, कोणाचा फोन होता? तेव्हा प्रिया सांगते, बाबा, मैत्रिणीचा फोन होता. आमच्या कॉलेजमध्ये ना खूप मोठे फॅशन डिझायनर येणार आहेत आणि वर्कशॉपसुद्धा घेणार आहेत. पण माझं चुकेल ते आता. पण काही हरकत नाही, मी आईसाठी काहीही करू शकते. तेव्हा रविराज सर गाडी थांबवतात आणि म्हणतात, इतकं महत्त्वाचं वर्कशॉप चुकवतेस का तन्वी? मला तर वाटते तू कॉलेजला जायला हवंस. मग पूर्णाजीही म्हणतात, हो तन्वी, आधी अभ्यास आणि प्रतिमाबरोबर आम्ही तर सगळे आहोतच ना. तेव्हा प्रिया म्हणते, हो खरं तर इतके मोठे फॅशन डिझायनर आहेत ना, त्यांची अपॉइंटमेंट घ्यायला 3-3 महिने लागतात. काय करू आता मी? तेव्हा कल्पना म्हणते, तन्वी तू खरंच जा मग. तेव्हा प्रिया म्हणते, आई मी गेले तर चालेल ना गं तुला? मित्रांनो, प्रतिमा काहीच बोलत नसते. तेव्हा प्रिया मनातल्या मनात म्हणते, अगं आता पटकन जा असं म्हण की, या सायलीनं विचारलं असतं ना तर पटकन मुंडी हलवली असतीस. तेव्हा प्रियाला प्रतिमाचा राग आलेला असतो. आता कल्पना म्हणते, तन्वी अगं तू वेळ का काढतेस, जा ना आता, किंवा मग आपण हा प्लॅनच कॅन्सल करूयात का? तेव्हा पूर्णाजी म्हणतात, हो मग जाऊयात आपण घरी. आता लगेच प्रिया म्हणते, नाही नाही, घरी कशाला जायचं? कल्पना मामी तुम्ही जा ना सगळे, आपण सगळे एकत्र नंतर कधीतरी नाटक बघू शकतो. तुम्ही सगळे इतका आग्रह करताय ना तर मग मी जाते कॉलेजला. मग प्रिया नाटकाची तिकिटे कल्पनाकडे देऊन गाडीतून उतरते. मग बाकीचे सगळे पुढे नाटकासाठी निघतात. मित्रांनो, आता हा सगळा प्रकार बघून सायलीला मात्र शंका आलेली असते. ती मनातल्या मनात म्हणते, इतक्या नामवंत डिझायनरचे वर्कशॉप असं अचानक कसं ठरेल? प्रिया खोटं बोलून निघाली का? मित्रांनो, सायलीला जेव्हा आश्रमातील सगळे सिनेमा बघण्यासाठी गेलेले असतात ना, आणि त्यावेळी प्रियाने पोटात दुखायचं नाटक केलेलं असतं, तेव्हा ती आणि तिच्याबरोबर विलास दोघेही आश्रमात परत गेलेले असतात हे तिला आठवतं. आणि तेव्हा सायलीला मग खात्रीच होते की प्रियाचा नक्कीच काहीतरी प्लॅन आहे आणि ती खोटं बोलून गेलेली आहे. तेव्हा मग तिला अर्जुन जे म्हणाला होता ते आठवतं.
अर्जुन घरातून निघताना सायलीला जे म्हणालेला असतो ना, प्रिया काहीतरी प्लॅन करते हे तिला आठवतं आणि ती त्याच विचारात असते. तेव्हा हे बघून पूर्णाजी तिला विचारतात, अगं सायली, कसला विचार करतेस? तेव्हा मग सायली म्हणते, आजी, मघाशी ना यांना थोडा पित्ताचा त्रास झाला होता आणि मी नेमकी यांना गोळ्या द्यायची विसरले. मी पटकन घरी जाऊन यांना गोळ्या देऊन येऊ का? तेव्हा कल्पना हसते आणि म्हणते, अर्जुनचं औषध राहिले म्हणजे सायलीला काही चैन पडणार नाही. सायली, जा पटकन आणि लवकर ये. तेव्हा मग रविराज सर गाडी थांबवतात. तेव्हा सायली म्हणते, हो आई, मी येते पटकन, तुम्ही पुढे व्हा. प्रतिमा आत्या, मी आता तुमच्याबरोबर नाही आले तर चालेल ना? तेव्हा प्रतिमा सायलीकडे बघून हसते आणि हो असं म्हणते. मग सायली गाडीतून उतरते आणि मग सगळे नाटकाला जातात. आता इकडे महिपत व साक्षी एका राजकारणी व्यक्तीला भेटायला आलेले असतात. तेव्हा ते त्यांनी बोलवल्यानंतर आत केबिनमध्ये येतात. तेव्हा ती व्यक्ती फोनवर बोलत असते आणि जागेसंदर्भातच काहीतरी बोलत असते. त्यांनी फोन ठेवल्यानंतर महिपत त्यांना म्हणतो, साहेब, आमच्यासाठी पण फिरवा की बुलडोजर, म्हणजे आमचं पण काम होईल. तेव्हा ते साहेब म्हणतात, तुम्ही परत आलात? तेव्हा महिपत म्हणतो, मग काय करणार साहेब, आमचं काम आहे म्हणजे तुमचे हुंबरे झिजवणे आलंच की. आता काल 2 तास, आज 3 तास वाट बघितली ना. तेव्हा साक्षी म्हणते, करून टाका ना आमचं काम, म्हणजे आम्ही नंतर तुम्हाला त्रास द्यायला नाही येणार. आणि जर तुम्ही त्या जागेवरचा स्टे उठवलात तर तिथे होणाऱ्या 7 स्टार रिसॉर्टमधील एक फ्लॅट तुमचा असेल. महिपत म्हणतो, हो, तुमचा फक्त एक फोन साहेब, तुम्ही फोन केलात तर तिकडे लगेच बुलडोजर फिरेल. साहेब लगेच म्हणतात, शिकरे, तुम्ही खूपच चिकट आहात. त्या जजचे नाव काय आहे? तेव्हा महिपत सांगतो, पोद्दार. मग लगेच ते साहेब पोद्दार जजना फोन करतात आणि म्हणतात, ओळखलत का जज साहेब, माझं एक काम करून टाका. वात्सल्य आश्रमाची जागा महिपत शिकरेंना हवीय. तेव्हा साक्षी कन्स्ट्रक्शन यांनी विकत घेतलीय ती जागा. आणि कोणत्यातरी वकिलाने पर्सनल दुश्मनीतून जागेवर स्टे आणलाय. तो स्टे आपल्याला उठवायचा आहे. 1-2 दिवसात तर भेटू आपण, चांगला मटणाचा बेत करू आणि भेटल्यानंतर बोलू सगळं काही. मग ते साहेब फोन ठेवतात आणि महिपतचं अभिनंदन करतात. आता इकडे रात्री अर्जुन रूममध्ये प्रियाच्या प्लॅनचाच विचार करत असतो. प्रिया अर्जुनला भेटून काहीतरी स्पेशल सांगणार असते आणि तरीही ती नाटकाला जाते याचा काही रेफरन्स अर्जुनला लागत नसतो. तो याच विचारात असतो. इतक्या रूमच्या दरवाजाचा आवाज येतो. अर्जुनला कळतं की ही प्रियाच असणार, म्हणून तो पटकन दरवाजा उघडतो आणि प्रियाला बघून तो म्हणतो, तू इथं कशी काय आलीस? तेव्हा प्रिया म्हणते, अरे असं काय करतोस, आपलं ठरलं होतं ना, आपला स्पेशल दिवशी स्पेशल बोलायचं होतं ते, आणि मला असं दारात उभं करून तू बोलणार आहेस का? मला वाटलं छान रोमॅन्टिक होऊन माझी वाट बघत असशील. तेव्हा अर्जुन म्हणतो, पण तू गेलीस ना निघून नाटक बघायला, मला वाटलं तुला काही बोलायचंच नाही माझ्याशी.
तेव्हा प्रिया म्हणते, असं कसं? माझ्या मनात जे काही आहे ते तुला कळायलाच हवं ना, आणि त्यासाठी स्पेशल तयारीही केली मी. मग प्रिया अर्जुनला घेऊन खाली हॉलमध्ये येते. अर्जुनही प्रियाने केलेले डेकोरेशन बघून गोंधळून जातो. तेव्हा अर्जुन म्हणतो, हे सगळं काय आहे तन्वी? तेव्हा प्रिया म्हणते, हे डेकोरेशन खास तुझ्यासाठी केले, कसं वाटलं? तेव्हा अर्जुन मनातल्या मनात म्हणतो, तन्वी आज अशा मूडमध्ये आहे, विलासच्या खुनाबद्दल ती नक्की काहीतरी बोलणार. मिसेस सायली आता परत यायला हव्यात इथं, बरं होईल. मग प्रिया परत अर्जुनला विचारते की अरे कसं आहे डेकोरेशन? तेव्हा अर्जुन म्हणतो, छान आहे, सुंदर. मग प्रिया म्हणते, हो ना, अगदी माझ्यासारखं ना? तेव्हा अर्जुन म्हणतो, हो तुझ्यासारखं. मग प्रिया म्हणते, तुला डेकोरेशन आवडलं ना, तर मग या बदल्यात मला गिफ्ट हवंय. तेव्हा अर्जुन म्हणतो, कसलं गिफ्ट? तेव्हा प्रिया म्हणते, मला तुझ्यासोबत रोमॅन्टिक डान्स करायचा आहे, देशील ना हे गिफ्ट? तेव्हा अर्जुन म्हणतो, हो नक्कीच, का नाही? मग दोघेही रोमॅन्टिक गाण्यावर डान्स करत असतात. इथं मात्र अर्जुनचं काहीच लक्ष नसतं, तो खूप अवघडून गेलेला असतो. प्रिया मात्र सारखी त्याच्याजवळ जात असते. अर्जुनच्या मनात नसतानाही तो प्रियाबरोबर डान्स करत असतो. तोपर्यंत सायली परत आलेली असते. ती दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करते, पण दार आतून बंद असल्यामुळे दरवाजा उघडत नाही. तेव्हा ती खिडकीजवळ जाते आणि खिडकी उघडून पडदा बाजूला करून बघते तर प्रिया आणि अर्जुन डान्स करत असतात. तेव्हा अर्जुनच्या गळ्यात प्रियाचा हात असतो आणि अर्जुन प्रियाला म्हणत असतो, तू काहीतरी स्पेशल सांगणार होतीस ना? बोल ना, काय स्पेशल आहे? आणि डान्स बिन्स राहू दे, आज आपण बसूनच गप्पा मारूयात. मला तुझ्या लहानपणीच्या आठवणी सांग, आश्रमाबद्दल, विलास काका आणि तुझा चांगला बॉन्ड होता ना, त्याबद्दल बोलूयात आपण, चल. तेव्हा प्रिया अर्जुनचा हात पकडते आणि म्हणते, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं काहीतरी बोलायचं आहे अर्जुन. तेव्हा अर्जुन म्हणतो, कशाबद्दल, बोल ना. मित्रांनो, परत प्रिया अर्जुनचा हात पकडते आणि परत डान्स करायला लागते. तेव्हा ती अर्जुनला म्हणते, आपल्या आयुष्यात किती काय काय घडून गेलं अर्जुन. आपण लहान होतो तेव्हा आपलं लग्न जमलं होतं, मग आपण दूर गेलोत, मग आपण परत जवळ आलो, आपलं लग्न जमलं, पण सायलीमुळे आपण दुरावलो, पण आता परत आपण एकत्र आलोय आणि जवळही आलोय. आता आपलं लग्न व्हायलाच हवं ना. मी ही सगळी तयारी तुला प्रपोज करण्यासाठी केली अर्जुन. तेव्हा अर्जुन गोंधळतो आणि म्हणतो, प्रिया ॲक्च्युली माझं लग्न झालंय ना गं. तेव्हा प्रिया म्हणते, लग्न झालंय? डिवोर्स घ्यायला किती वेळ लागतोय अर्जुन? माझ्यासाठी घेशील ना डिवोर्स? सायली मात्र बाहेरून सगळं काही ऐकत असते आणि बघतही असते. तेव्हा अर्जुन म्हणतो, आपण कुठल्या विषयावर बोलतोय आता प्रिया? आपलं इतकं छान का जमतं तुला माहीत आहे? कारण आपण बऱ्याच गोष्टी शेअर करतो, गप्पा मारतो. मला खरंच तुझ्याबद्दल सगळं ऐकायला आवडेल. म्हणजे तुझ्या लहानपणीच्या आठवणी, मैत्रिणी, विलास काका याबद्दल सांग ना. तेव्हा प्रिया म्हणते, अर्जुन हे काय चाललंय तुझं? आश्रम आणि विलास काका घेऊन बसलायस.
इथे फक्त तू आहेस आणि मी आहे. तुझं माझ्यावर प्रेम आहे ना अर्जुन? मित्रांनो, अर्जुन नाईलाजाने मान डोलवतो. तेव्हा प्रिया म्हणते, मग मला जगातले सगळ्यात सुंदर तीन शब्द ऐकायचे आहेत, म्हण ना अर्जुन. तेव्हा अर्जुन घाबरतो, गप्पच बसलेला असतो. मग प्रिया हसते आणि म्हणते, आधी ते तीन शब्द तुला माझ्याकडून ऐकायचे आहेत ना, मग तू म्हणशील ना? तर मित्रांनो, मग प्रिया गुलाबाचं फूल घेऊन येते आणि अर्जुनला प्रपोज करते. प्रिया म्हणते, अर्जुन, मी फक्त तुझीच आहे रे. मित्रांनो, प्रियाच्या या विचित्र वागण्यामुळे अर्जुन खूप घाबरलेला असतो. तेव्हा तो सायलीची वाट बघत असतो आणि सारखं दाराकडे बघत असतो. तेव्हा प्रियाच्या लक्षात येतं की याने सायलीला बोलवून घेतले. मग ती मनातल्या मनात म्हणते, तुम्ही आज माझं काम सोपं केलं आणि सगळं सत्य बाहेर पडेलच. मग प्रिया अर्जुनला गुलाबाचं फूल देते आणि I love you असं म्हणायला सांगते. ती खूप मागे लागलेली असते. माझ्यावर तुझं प्रेम आहे असं म्हण ना अर्जुन, असं ती सारखं अर्जुनला म्हणत असते. मित्रांनो, अर्जुन मात्र घाबरलेला असतो. त्याला काय करावं हे सुचतच नसतं. तेव्हा प्रिया म्हणते, अर्जुन, मला ना तुझ्याबरोबर या घरात आयुष्यभर राहायचं आहे. तुझं आहे ना माझ्यावर प्रेम? मग अर्जुन बाजूला जातो. तेव्हा प्रिया त्याला परत थांबवते आणि म्हण ना अर्जुन, तुझं माझ्यावर प्रेम आहे असं परत त्याला म्हणते. मित्रांनो, सायलीला हे बघून खूपच वाईट वाटत असतं. तिला अर्जुनची ही अवस्था पाहवत नसते. आता उद्याच्या भागामध्ये प्रिया जबरदस्तीने अर्जुनला तिच्यावरचं प्रेम कबूल करायला लावणार असते. प्रियाच्या या बेताल वागण्यामुळे अर्जुनला खूप राग येतो. तो इरिटेट होतो आणि रागातच तिला सांगून टाकतो की माझं तुझ्यावर नाही, माझ्या सायलीवर प्रेम आहे. आणि मित्रांनो, अर्जुनने नकळत सायलीच्या प्रेमाची कबुली दिलेली असते आणि हे ऐकून सायली खूपच खुश होते. आता उद्याच्या भागामध्ये बघूयात काय होते ते. अशाच मालिकेचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.